खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पूरबाधित शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, अन्यथा शिरोळ तालुका काँग्रेसच्या वतीनं आंदोलन. अमरसिंह कांबळे. पूरबाधित शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करून एकरी एक लाख नुकसान भरपाई द्या. पूरबाधित व स्थलांतरित लोकांना तातडीनं सानुग्रह अनुदान द्यावे व या इतर मागण्यांचं निवेदन कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना दिलंय. सदरच्या मागण्यांवर लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, अन्यथा शिरोळ तालुका काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय.
या निवेदनात म्हटलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्हा तसेच विशेष करून शिरोळ तालुका सन दोन हजार चोवीस मधील पूर परिस्थितीने त्रस्त झाला. चौदा ते पंधरा दिवस पुराचं पाणी जैसे ते होतं. या पुराचा फटका पूरक्षेत्रातील अनेक गावांना बसला आहे. काही दुर्घटनाही घडल्या आहेत. या संदर्भामध्ये अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील आणि शिरोळ तालुक्याचे काँग्रेसचे नेते उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली काही मागण्या केल्या आहेत. त्यात पूरबाधित शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करून एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी. पूरबाधित व स्थलांतरित लोकांना तातडीने सानुग्रह अनुदान द्यावं. ज्या गावांना चारी बाजूने पुराचा वेढा पडतो अशा सर्व गावांना संपूर्ण गाव पूरबाधित घोषित करावं. पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून तातडीने घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. महापुरामध्ये खराब झालेल्या रस्त्यांची पाहणी करून तात्काळ दुरुस्ती करावी अशा विविध मागण्या केल्या आहेत. सदरच्या मागण्यांवर लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, अन्यथा शिरोळ तालुका काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. या निवेदनावर नितीन बागे, अझहर तहसीलदार, वसीम जमादार, जयदीप थोरात, बबन मोहिते, अविनाश कांबळे, राजू कांबळे, अतुल आवळे यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.